किती जणांना असं वाटतं की नाकी डोळी छान असेल, रंग गोरा असेल तरच सुंदर. मला असं वाटतं नक्कीच की असं काही नाहीये. तुमची स्किन, तुमचे केस हे जसे आपण जन्मतः आपल्याला मिळालेले आहेत ते जपणं हे नक्कीच आपलं कर्तव्य आहे. पण सध्याच्या वाढत्या पोल्युशनमुळे, आपल्या हेक्टिक लाईफस्टाईलमुळे बायकांना तर खूप हार्मोनल चेंजेसचे प्रॉब्लेम अर्ली एजमध्ये जाणवत आहेत. त्यामुळे अनेक चेहऱ्याला, केसांना, नखांना प्रॉब्लेम्स येत आहेत. मग ह्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन काय? तर नियमित आपल्या त्वचेची, केसांची, नखांची आपण काळजी घेतली पाहिजे. खूप सारी माध्यमं आलेली आहेत, त्यासाठी कुठलेही हार्श केमिकल वापरायची गरज नाहीये, कुठल्याही एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट्स करायची गरज नाहीये. ब्युटी पार्लर किंवा ब्युटी ट्रीटमेंट्स हा आपल्या लाईफस्टाईलचा एक भाग बनवला पाहिजे आपण, ज्याची काळजी एव्हरी मंथ आपण फेशियल रूपामध्ये, मेनिक्युअर, पेडिक्युअर किंवा तुम्ही हेअर स्पा, हेड मसाज यासारख्या ट्रीटमेंटमधून नक्कीच घेऊ शकता आणि त्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. मला कळवा जर तुम्हाला काही अजून ॲडवाईस हवा असेल तर.